shivsena अपात्रतेसंदर्भातला निकाल येत्या दोन दिवसामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. दहा जानेवारीच्या आत म्हणजे येणाऱ्या दोन दिवसाच्या आत हा निकाल लागेल अशी माहिती आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल तयार करतायत किंवा त्यांच्याकडून निकाल तयार झालेला आहे अशी माहिती आहे. त्याचबरोबरीनं ते सध्या दिल्लीमध्ये कायदेतज्ञांशी चर्चा करतायत आणि त्या चर्चेनंतर या संदर्भामध्ये जो काही निर्णय असेल तो देतील. shivsena कोणाची, व्हीप कोणाचा, बरोबर ह्या आधारावरती हा निर्णय असेल आणि त्यामुळं येणाऱ्या दोन दिवसामध्ये हा निकाल लागेल आणि shivsena कोणाची हे समजेल. uddhavthakare की eknathshinde, shivsena कोणाला मिळणार हा या निकालाच्या माध्यमातून निकाल लागणार आहे. आता शि eknathshinde यांच्या समर्थनामध्ये जे काही सोळा आमदार आहेत ते कोणते आमदार आहेत ज्यांच्यावरती ह्या अपात्रतेची टांगती तलवार आहे, आपण ती सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू. ज्यामध्ये खुद्द eknathshinde, Abdul Sattar, Sandipan Bhumre, त्याचबरोबर संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, त्याचबरोबर चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे हे पण त्यामध्ये समाविष्ट आहेत. त्याचबरोबरीनं प्रकाश सुर्वे, बालाजी किनीकर, अनिल बाबर हे सुद्धा लोक त्यामध्ये समाविष्ट आहेत. महेश शिंदे आहेत, संजय रायमुलकर आहेत, रमेश बोरनारे आहेत आणि बालाजी कल्याणकर हे सुद्धा ह्या सोळा आमदारामध्ये आहेत जे अपात्र होतील अशी शक्यता आहे किंवा होतील नाही होतील तो निकाल लागल्याच्या नंतर समजेल. परंतु एवढ्यावरती ही टांगती तलवार आहे अपात्रतेची. शेवटी नार्वेकर काय निकाल देतात आणि shivsena कोणाकडे सुपूर्द करतात हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. या बाबतीमध्ये आपणाला काय वाटतं हे निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. shivsena uddhavthakare यांची होईल की मग संबंध लक्षामध्ये घेऊन नार्वेकर हे शिंदे यांच्या बाजूने निकाल देतील? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.